नमस्कार मित्रांनो, मी माजी सैनिक भास्कर पवार, गवांदे शिवार, गाव मोग बनगी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आज 15 ऑगस्ट भारत स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. मित्रांनो, आपण मागील 8 दिवसापूर्वी टोमॅटो लागवडचा एक व्हिडिओ केला होता आणि सुंदर असा टोमॅटो लागवडचा आपण व्हिडिओ आपल्याला दाखवला होता. आपण आज त्याच टोमॅटोच्या शेतीमध्ये आहोत. टोमॅटो फार्मिंग 8 दिवस झालेले आहेत आपल्याला टोमॅटो लागवड करून. 8 दिवसापूर्वी लागवड केलेला टोमॅटो आपल्याला आज काय प्रोग्रेस झालेला आहे तो दाखवण्याचा आमचा पुरेपूर प्रयत्न आहे. जय जवान जय किसान. मित्रांनो, पुन्हा एकदा अतिशय सुंदर अशी शेती. हे आमचं पेरूचं झाड आहे, आम्ही आंबे लावलेले आहेत. आणि आपण जो मागील 8 दिवसापूर्वी टोमॅटो लागवड करताना जो व्हिडिओ दाखवला होता, त्या 8 दिवसापूर्वी आपण जे लागवड केलेलं टोमॅटो होतं, आज 8 दिवसानंतर त्याचा असा प्रोग्रेस झालेला आहे. आपण सुंदर असा मल्चिंग पेपर टाकून आणि अतिशय छान प्रकारे आपण आर्यमान व्हरायटी ह्या टोमॅटोची 4000 झाड रोपांची लागवड केलेली आहे. पाण्या पावसाचे दिवस आहे, पावसाळा चालू आहे. मध्यंतरी 8 दिवस 10 दिवस आपल्याला पाणीने उघड दिलेली होती, त्याचा आम्ही पुरेपूर फायदा घेऊन आणि टोमॅटो लागवड करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेले आहेत. आता सध्या पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे, परंतु तरी आम्ही त्याला वातावरण बघून आणि तार आणि काठीचं हे फाउंडेशन करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, ताकी पुढे पाऊस जरी चालू झाला, टोमॅटो बांधण्यासारखं जरी आलं तरी आपल्याला काही अडचण येणार नाही. मित्रांनो, अतिशय सुंदर असा टोमॅटोचा ग्रोथ होते, टोमॅटो झाडाचा ग्रोथ होते, सुंदर अशी लागवड झालेली आहे. आमची सगळी टीम आता तार आणि काठी करण्यामागे लागलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माझा सांगायचा एकच उद्देश आहे, टोमॅटो सारखी शेती जर करायची असेल तर त्याला भांडवल खूप लागतं. मग तुम्ही टोमॅटोचं रोप विकत घ्या, तुम्ही तार, काठी, मजुरी, त्याला लागणारं खत, खाद्य, रिस्क घेताना संपूर्ण अभ्यास करा, शेतीची चांगली माहिती घ्या, मोसम केव्हा कसा असतो याची पहिले माहिती घ्या, केव्हा पाऊस येणार आहे केव्हा नाही येणार आहे, त्या हिशोबाने आपण पीक काळजीपूर्वक लावण्याचा प्रयत्न करा. आम्ही त्याच उद्देशाने, त्याच हेतूने आम्ही वाटचाल करत आहोत. भांडवल तर खूप लागत आहे, परंतु आम्ही मोसमचा पण अंदाज घेतोय, त्या हिशोबाने आम्ही आमचं पुढचं काम करत असतो.
तरी आज तुम्हाला जो मागील 8 दिवसापूर्वी आपण व्हिडिओ केलेला होता आणि 8 दिवसानंतर कशी ग्रोथ झालेली आहे, आता बघा खाली पण अतिशय सुंदर रोप लागवड झालेली आहे. 8 दिवसाच्या झाडाने सुंदर ग्रोथ केलेली आहे आणि वरती पण वरचा प्लॉट मागच्या वेळेस मी दाखवला नव्हता, फक्त खालचाच दाखवला होता. आता तुम्हाला वरती पण दाखवतोय. अशी याला मस्त अशी बांधणी करावी लागते, खाली असे गज मारावे लागतात आणि अतिशय मजबूत असे बांबूची काठी लावून आणि त्याला तार करावा लागतो. म्हणजे झाड वाढल्यानंतर त्याला आपल्याला सुंदर असे सुतळी बांधून आणि त्याची एक खूप छान निगा घ्यावी लागते. आमचा पुरेपूर प्रयत्न असा आहे की जास्तीत जास्त ऑर्गेनिक शेती करून आणि आम्ही जनतेला म्हणजे लोकांपर्यंत चांगला भाजीपाला म्हणजे चांगला टोमॅटो, शुद्ध टोमॅटो कसा देता येईल याची आम्ही काळजी घेत आहोत. आमची टीम पूर्ण तीच काळजी घेत आहेत. तरी असं सुंदर असं झाड झालेलं आहे. आमचा प्रयत्न हाच आहे की येणाऱ्या काळामध्ये सुंदर असा जास्तीत जास्त आपल्याला शेणखत किंवा इतर असं ऑर्गॅनिक खत वापरून आणि याला टोमॅटोला सुंदर हे 4000 रोप कसं बनवता येईल, याचं कसं शानदार झाड बनवून आणि याचं जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन कसं आपल्याला मार्केटमध्ये नेता येईल, आपल्याला लोकांना कसं निरोगी हे असं टोमॅटो देता येईल याची आम्ही पुरेपूर काळजी घेत आहोत. जय जवान जय किसान. मित्रांनो, तुम्हाला सांगण्याचा माझा हा एकच उद्देश होता की टोमॅटो लागवड करताना अतिशय काळजी घ्या, मोसम कसा आहे त्याचा अंदाज घ्या, केव्हा लागवड केली पाहिजे आणि त्याच्यानंतर मार्केटला गेल्यानंतर आपल्याला भाव पण भेटला पाहिजे, आपला गेलेला खर्च जाऊन आपल्याला 2 पैसा पण भेटला पाहिजे आणि लोकांना एक चांगला भाजीपालाच्या रूपात आपल्याला एक चांगला टोमॅटो पण देता आला पाहिजे. अतिशय सुंदर आमचा विकी अतिशय छान व्हिडिओ काढत असतो आणि मी अशी माहिती देत असतो. आपल्याकडे काही माहिती असेल आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका, आम्हाला पण त्याची माहिती द्या. माझ्याकडेच काही माहिती असं काही नाही आहे, माझ्यापेक्षा अतिशय हुशार हुशार शेतकरी आहेत, परंतु जेवढी माहिती आहे तेवढी आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आपणही आम्हाला जास्तीत जास्त जे व्हिडिओ बघत असतील असे काही शेतकरी मित्र आहेत की जे टोमॅटो करत असतात किंवा एक त्याच्यामध्ये काही एक्सपर्ट असतात, तर त्यांनी सुद्धा आम्हाला या व्हिडिओमध्ये लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला कमेंटमध्ये टाका की अजून आम्ही काय केलं पाहिजे. तरी मी तुर्तास इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत मित्रांनो.